नमस्कार. 11:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतासोबतचे संबंध टिकवण्यासाठी आणि द्विपक्षीय सहकार्याला अधिक गतिमान करण्यासाठी चीन इच्छुक. आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये ब्रिक्स हा प्रभावशाली आवाज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. काश्मीरमधील अशांततेवर उपाय सुचवण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ श्रीनगरमध्ये दाखल. करुणामूर्ती मदर तेरेसा यांना आज संतपद. आणि महत्त्वाच्या टेनिस स्पर्धांमध्ये सर्वाधिक सामने जिंकण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. नमस्कार. बातम्या विस्ताराने. G20 राष्ट्रांच्या शिखर परिषदेपूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची आज भेट घेतली. भारतासोबत अतिशय कष्टाने जुळलेले संबंध टिकवण्यासाठी आणि द्विपक्षीय सहकार्याला अधिक गतिमान करण्यासाठी इच्छुक असल्याचं चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी मोदी यांना सांगितलं असल्याचं वृत्त चीनच्या शिंजुआ वृत्तसंस्थेनं दिलं आहे. ही बैठक अर्धा तास झाली. भारत चीन संबंध केवळ दक्षिण आशियासाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी महत्त्वाचे असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बैठकीत म्हटलं आहे. G20 राष्ट्रांची 2 दिवसांची शिखर परिषद चीनमधल्या हांगझू इथे आज सुरू झाली. परिषदेपूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या दरम्यान द्विपक्षीय अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. भारताच्या अणुपुरवठादार गटातील सदस्यत्वाला चीनने केलेला विरोध आणि पाकव्याप्त काश्मीरमधील चीन पाकिस्तान आर्थिक क्षेत्र या पार्श्वभूमीवर मोदी आणि जिनपिंग यांची ही भेट झाली आहे. याआधी जूनमध्ये ताश्कंद इथे शांघाय सहकार्य संघटनेच्या परिषदेत भेट झाली होती. G20 परिषदेनंतर मोदी ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान माल्कम टर्नबुल आणि सौदी अरबचे राजपुत्र मोहम्मद बिन सलमान यांचीही भेट घेणार आहेत. आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये ब्रिक्स हा प्रभावशाली आवाज असल्यामुळे आंतरराष्ट्रीय अजेंडाला आकार देण्याची आपली एकत्रित जबाबदारी आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. हांगझू इथे ब्रिक्स नेत्यांच्या बैठकीला ते संबोधित करत होते. या बैठकीला ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष मिशेल टेमर, चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग, रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष जॅकोब झुमा उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय अजेंडाला आकार देण्याची आपली एकत्रित जबाबदारीच विकसनशील राष्ट्रांना त्यांचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सहाय्यभूत ठरेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. चीनमधल्या हांगझू इथे आज G20 राष्ट्रांची 2 दिवसीय शिखर परिषद सुरू होत आहे. भारत आणि G20 राष्ट्रांचे संबंध याबाबत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
भारताला G20चं अत्यंत महत्व आहे. आर्थिक आणि त्याचप्रमाणे राजकीय दृष्टिकोनातून देखील हा गट हा भारतासाठी अत्यंत महत्वपूर्ण आहे. मुळात G20 हा जो राष्ट्रांचा गट आहे हा एक प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यासपीठ म्हणून ह्या गटाकडे पाहिलं जातं. हा जगातील आर्थिकदृष्ट्या शक्तिशाली असणाऱ्या राष्ट्रांचा गट आहे. त्यामध्ये युरोपियन आणि आशियाई अशा दोन्ही राष्ट्रांचा समावेश आहे. आजच्या जागतिकीकरणाच्या युगामध्ये विकसित असो किंवा विकसनशील राष्ट्र असो यांच्या आर्थिक समस्या या कमी अधिक प्रमाणात समान आहेत. त्यामुळे या समस्यांवरती चर्चेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावरनं कसा तोडगा काढला जाईल या संबंधी विचार करण्यासाठी या गटाची स्थापना करण्यात आली. आज जी G20ची समिट होती आहे चीनमध्ये, त्यामध्ये प्रामुख्याने काही महत्वपूर्ण प्रश्नांवरती चर्चा केली जाणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बेरोजगारीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, तसंच मागच्या G20च्या समिटमध्ये जी ऑस्ट्रेलियामध्ये झाली होती त्यामध्ये भारताने विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काळ्या पैशाचा जे नकारात्मक परिणाम आहेत जे अर्थव्यवस्थांवरती होता तो मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यांनी automatic information exchange system on black money नावाची एक संकल्पना फ्लोट केलेली होती. त्यावर देखील चर्चा होण्याची आजच्या समिटमध्ये दाट शक्यता आहे. विशेष करून लक्षात आपण हे घेतलं पाहिजे की भारताला याचा फायदा कसा आहे. याचं कारण असं आहे की जवळपास जागतिक व्यापाराच्या 85% व्यापार हा G20च्या अंतर्गत येतो. त्याचप्रमाणे जागतिक संपत्तीच्या 90% संपत्ती ही G20 राष्ट्रांकडे आहे आणि त्याचा जे 19 देश आहेत आणि युरोपियन युनियन हा देखील त्याचा सदस्य देश आहे आणि या सर्वांबरोबर भारताचे व्यापारी संबंध आहेत. त्यामुळे या समिट्समध्ये, अशा समिट्समध्ये भारताला ज्याप्रमाणे बहुपक्ष पातळीवरनं चर्चा करता येते त्याचप्रमाणे विविध राष्ट्रांचे जे प्रमुख तिथे येतात त्यांच्याबरोबर द्विपक्ष पातळीवरनं चर्चा करून भारताला अनेक व्यापारी संधी मिळवण्याची मोठी एक बाब या सगळ्या समिटच्या माध्यमातून उपलब्ध होते. या समिटच्या माध्यमातून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग असतील, बराक ओबामा असतील, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान असतील किंवा युनायटेड किंगडमचे पंतप्रधान असतील यांच्यावरनं द्विपक्षीय पातळीवरच्या मुद्द्यांवर चर्चा करतील. म्हणून एकंदरीतच भारताच्या आर्थिक व राजकीय हितसंबंधाच्या दृष्टीने G20 summit ही अत्यंत महत्वपूर्ण आहे.
धन्यवाद शैलेंद्रजी, आपण दिलेल्या या माहितीबद्दल. व्हिएतनाम दौऱ्यात पंतप्रधानांनी काल व्हिएतनामचे पंतप्रधान युएन सुएन फुक यांच्याशी हनोई इथे अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर प्रतिनिधी स्तरावर चर्चा केली. आग्नेय आशियातलं महत्वाचं राष्ट्र असलेल्या व्हिएतनामबरोबर संरक्षण सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी 500 दशलक्ष अमेरिकी डॉलर्सचं कर्ज देण्याची घोषणा नरेंद्र मोदी यांनी यावेळी केली. त्यापूर्वी उभय देशादरम्यान 12 करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. मी इथे शांततेचा संदेश सुद्धा घेऊन आलो आहे, अशी भूमिका पंतप्रधानांनी यावेळी मांडली. जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी तिथल्या नेत्यांसोबतच जनतेचे प्रतिनिधी आणि जनतेसोबत चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय 30 खासदारांचं शिष्टमंडळ आज गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली 2 दिवसांच्या काश्मीर दौऱ्यावर श्रीनगर इथे दाखल झालं आहे. हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ तिथल्या सर्व स्तरातल्या नागरिकांची भेट घेऊन त्यांची भूमिका जाणून घेणार आहेत. जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर जाणाऱ्या सर्वपक्षीय खासदारांच्या शिष्टमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत राज्याची सद्यस्थिती आणि दौऱ्याची रणनीती यावर चर्चा झाली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्यासह इतर मंत्री आणि अधिकारी यावेळी उपस्थित होते. दौऱ्यावरून परत आल्यावर शिष्टमंडळातल्या सदस्यांनी केलेल्या सूचना शिफारसींचा विचार केला जाईल, त्याआधारे निर्णय घेतला जाईल, असं राजनाथ सिंग यांनी बैठकीनंतर सांगितलं. जमावाला पांगवण्यासाठी पावा शेल्स वापरायला मंजुरी दिल्याची माहिती राजनाथ सिंग यांनी दिली. वादग्रस्त छर्यांच्या बंदुकीचा वापर पूर्णपणे थांबवता येणार नाही, मात्र त्या आवश्यक प्रसंगीच वापरल्या जातील, असं त्यांनी स्पष्ट केलं. पावा शेल्समध्ये मिरचीचा वापर केला जातो, त्यामुळे जीवाला धोका पोहोचवण्याचं प्रमाण कमी होऊन थोड्या कालावधीसाठी परिणाम दिसून येतो. दरम्यान दक्षिण काश्मीरमधल्या काझीगुंड इथे सुरक्षा दल आणि आंदोलनकर्त्यादरम्यान झालेल्या संघर्षात एका तरुणाचा मृत्यू झाला. त्यामुळे काश्मीरमध्ये आतापर्यंत ठार झालेल्यांची संख्या 71 वर पोहोचली आहे. परोपकार, दीन दुबळ्यांची सेवा म्हटलं की आपल्या नजरेसमोर व्यक्तिमत्व येतं ते थोर मदर तेरेसा यांचं. याच सेवेसाठी आज मदर तेरेसा यांना संतपद बहाल करण्यात येणार आहे. व्हॅटिकन सिटी येथे विविध कार्यक्रमांनंतर ख्रिश्चन धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू पोप फ्रान्सिस मदर तेरेसा यांना ही उपाधी देतील. या कार्यक्रमात उपस्थित राहण्यासाठी भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज व्हॅटिकन सिटी इथे दाखल झाल्या आहेत. तत्पूर्वी काल व्हॅटिकन सिटी इथे प्रार्थना सभा आयोजित करण्यात आल्या होत्या. कोलकाता इथे मदर तेरेसा यांनी 45 वर्ष गरीब आणि निराधारांची सेवा केली. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नावाने झालेल्या 2 चमत्कारांनंतर पोप फ्रान्सिस यांनी मदर तेरेसा यांना संतपद देण्याची घोषणा मार्चमध्ये केली होती. मदर तेरेसा म्हणजे करुणेचं मूर्तिमंत रूप असून त्यांना संतपद मिळाल्याबद्दल आनंद झाला असल्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मदर तेरेसा यांना आदरांजली वाहिली आहे.
होती. गरिबामध्ये राहण्यासाठी गेली असताना तिला एक हिंदूचं, मला नाव आठवत नाही, पण मंदिर मदर तेरेसाला राहायला दिलं आणि त्या चौथऱ्यावरती तिने कार्याला सुरुवात केली. अशा प्रकारे सर्वधर्मीय सर्व जातीय लोकांसाठी कार्यक्षेत्र तिचं उघडकीला आलं आणि त्यामुळे सर्व प्रकारच्या लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला. आणि मदर तेरेसांना मला वाटतं एवढं साह्य मिळालं किंवा त्याचबरोबर आपल्याला सांगते की त्यांना अनुयायी मिळाले की ते जाती धर्मापेक्षा पलीकडे जाणारे, माणसाच्या हृदयामध्ये जी देवानं कळकळीची भावना ठेवली आहे ती व्यक्त करण्यासाठी मदर तेरेसांच्या जागी त्यांना जागा मिळाली. आणि अशा प्रकारे सुस्पष्टपणे त्या कलकत्त्याच्या ठिकाणी सेवेचं एक वेगळं जगात रूप दर्शविण्यात आलं किंवा घडविण्यात आलं.
आम्हाला अत्यंत आनंद वाटतो की हा दिवस संपूर्ण चर्चसाठी महत्त्व आहे, कारण मदर तेरेसा संत होणार आहे आणि तिने गरिबासाठी खूप कार्य केले आहे. जे लोक गरीब आहे, ज्यांच्यासाठी कोण नाही, मदर तेरेसा ह्या लोकांकडे गेली आणि त्यांची सेवा केली आणि म्हणून आम्हाला अत्यंत आनंद वाटतो. आणि आम्ही अशी प्रार्थना करतो की मदर तेरेसा आमच्यासाठी विनंती करणार आहे, संपूर्ण मुंबईसाठी आणि संपूर्ण भारतासाठी.
जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा मदर टेरेसांच्या आयुष्यावर बरीच पुस्तकं पण वाचली आहेत आणि निबंध देखील आम्ही लिहिलेले आहेत. तर आता आम्हाला फार आनंद होतो की यावेळी आता त्यांना संत म्हणून जे डिक्लेअर केलं जात आहे, तर खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण त्या आपल्यापैकीच एक होत्या ज्या गरिबांना जवळ करत होत्या. अगदी गरीबातलं गरीब म्हणजे ज्यांना आपण हात लावायला पण घाबरतो, ज्यांना त्रास झालेला असतो काही अशा माणसांना त्यांनी जवळ केले. त्या खरोखरच सगळ्या जगाच्या माता होत्या आणि आज हा खूपच आनंदाचा क्षण आहे की त्यांना संत म्हणून डिक्लेअर केलं जातं.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमासाठी राष्ट्रपती आज सोलापुरात येत आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी सुशीलकुमार शिंदे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी होतील. सौर कृषी पंपाच्या योजनेनंतर आता शेतकऱ्यांसाठी राज्य शासन सौर कृषी फीडर योजना राबवणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या पडीक जमिनीवर हे फीडर उभारण्यात येणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यात असं एक फीडर करणार असल्याची माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा घाडगे इथल्या अटल सौर कृषी पंप योजनेचं उद्घाटन करून राज्यातला पहिला सौर कृषी पंप त्यांच्या हस्ते काल सुरू करण्यात आला.
यावेळी खासदार रामदास तडस, आमदार अमर काळे उपस्थित होते. या योजनेअंतर्गत राज्यात पहिल्या टप्प्यात शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यात 10,000 पंप लावण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मुबलक वीज उपलब्ध होणार असून ती स्वस्तात मिळणार आहे. याशिवाय संपूर्ण कृषी पंप नळ योजनाही सोलरवर आणणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निर्देशानुसार शिवसेनेचे मंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे खासदार आणि आमदारांनी नांदेड जिल्ह्याचा 2 दिवसांचा दौरा केला आणि लोकांशी प्रत्यक्ष चर्चा करून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी शिंदे यांच्या हस्ते जिल्ह्यातल्या जलयुक्त शिवार अभियानातल्या जलसाठ्याचं पूजनही झालं. जलयुक्त शिवार अभियान प्रभावीपणे राबवण्याचे परिणाम आता दृश्य स्वरूपात दिसू लागले आहेत. सर्वांच्या सहभागामुळे मराठवाडा दुष्काळमुक्त करण्याचं उद्दिष्ट साध्य होत असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी नांदेडमध्ये पत्रकारांना सांगितलं. या दौऱ्यात खासदार राजन विचारे, आमदार हेमंत पाटील, प्रतापराव पाटील चिखलीकर, बालाजी किणीकर, शांताराम मोरे, अमित घोडा, नागेश पाटील सहभागी झाले होते. महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त काल बुलढाणा इथे अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेतर्फे शोभायात्रा काढण्यात आली. श्री गोपाळ आश्रम इथून सुरू झालेल्या या शोभायात्रेत ढोल ताशांच्या निनादात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात चक्रधर स्वामी आणि भगवान श्रीकृष्णाचा जयघोष करण्यात आला. शोभायात्रेत श्री चक्रधर स्वामी यांच्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. राधाकृष्णाचे दोरी टिपरी नृत्य हे या शोभायात्रेचं खास आकर्षण होतं. शोभायात्रेत महानुभाव पंथाचे समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्यातील बेपत्ता, घरातून पळून गेलेल्या, वाट चुकलेल्या मुलांचा शोध घेण्यासाठी गृह विभागाने राबवलेल्या ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून 15,000वरील मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य विलसित करण्यात यश आलं आहे. यातील 13,484 मुलांना त्यांच्या पालकांकडे सोपवण्यातही आलं आहे. विशेष म्हणजे यातली 12,912 मुलांची हरवल्याची नोंद कोणत्याही पोलीस ठाण्यात नव्हती. घरातील वातावरणाला कंटाळून बालमजुरी, प्रेम प्रकरणं, शहरातील आकर्षण अशा कारणांमुळे अनेक मुलं घरं सोडतात. त्यामुळे समाजकंटकांकडून त्यांचं शोषण होण्याचीही शक्यता असते. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जुलै 2015 पासून मुस्कान अभियान राबवण्यात आलं होतं.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी SITने ताबा घेतलेल्या वीरेंद्र तावडे याला काल प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही. व्ही. पाटील यांनी 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तत्पूर्वी दोन्ही बाजूचा जोरदार युक्तिवाद झाला. पोलिसांनी आपल्याला अमानुष मारहाण केल्याचा आरोप तावडे यांनी या युक्तिवाद दरम्यान न्यायालयात केला. तर वैद्यकीय तपासणीचा अहवाल काल न्यायालयात वेळेत हजर न केल्याने न्यायालयाने तपास अधिकाऱ्यांना फटकारलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सीबीआयने अटक केलेल्या वीरेंद्र तावडे याला कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या चौकशीसाठी SITने ताब्यात घेतलं आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त आज रेल्वेच्या कोणत्याही मार्गावर मेगा ब्लॉक ठेवण्यात आला नसल्याचं रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे मध्य, पश्चिम आणि हार्बर तसंच ट्रान्स हार्बर मार्गावरील गाड्या रविवारच्या वेळापत्रकानुसार चालू राहतील. मुंबई गोवा महामार्गावरील लांजा अंजनारी घाटात आज पहाटे 3 वाजता एक खाजगी बस दरीत कोसळून झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला, तर 19 जण जखमी झाले. विशाल ट्रॅव्हल्सची बस कुणकेश्वर देवगडला जात असताना चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक 3 तास ठप्प होती. जखमींना लांजा इथल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान मुंबई गोवा महामार्गावर काल रात्री मोटरसायकल आणि वॅगनार गाडी यांच्यात टक्कर होऊन झालेल्या अपघातात हुमरमला इथल्या दोघा सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झाला. हे दोघे कुडाळ इथून पावशी इथे जाताना हा अपघात झाला. आज हरताळकेचा दिवस. हिंदू कुमारिका आपल्या मनासारखा पती मिळावा म्हणून हरताळकेचं व्रत करतात. विवाहानंतरही इच्छित पती मिळाल्याबद्दल विवाहित स्त्रिया सुद्धा हे व्रत करतात. या दिवशी पार्वती मातेची पूजा केली जाते. पूजा झाल्यावर सुवासिनी आणि कुमारिका रात्रभर जागरण करून झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ आदी इत्यादी खेळ खेळून जागरण करतात. महिला टेनिस विश्वामध्ये ग्रँड स्लॅम स्पर्धेतील सर्वाधिक सामने जिंकण्याचा विश्वविक्रम अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सनं नोंदवला आहे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत काल रात्री सेरेनानं स्वीडनच्या जोहाना लर्सनचा 6-2, 6-1 असा पराभव करत 307वा विजय संपादन केला. स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश करतानाच या विजयामुळे तिने मार्टिना नवरातिलोवाच्या 306 विजयांना मागे टाकलं आहे. पुरुषांमध्ये रॉजर फेडररच्या नावावर 307 विजयांचा विक्रम आहे. या स्पर्धेत सेरेनानं विजेतेपद मिळवलं तर 23 स्पर्धा जिंकणारी ती प्रथम खेळाडू ठरेल. सध्या तिने 22 महत्वाच्या स्पर्धा जिंकून स्टेफी ग्राफची बरोबरी साधली आहे.
ब्राझील खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा बॅडमिंटनपटू आनंद पवार याने पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. चौथ्या मानांकित आनंद पवारनं काल झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात इस्रायलच्या मिशा जिबेरमनचा 18-21, 21-14, 21-12 असा पराभव केला. या स्पर्धेत भारतातर्फे आनंद पवार एकटाच प्रतिनिधी आहे. हवामान. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज पावसाने हजेरी लावली. मुंबईतही पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या असून ढगाळ वातावरण आहे. राज्याच्या इतर भागात मात्र पावसाने विश्रांती घेतली आहे. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतासोबतचे संबंध टिकवण्यासाठी आणि द्विपक्षीय सहकार्याला अधिक गतिमान करण्यासाठी चीन इच्छुक. आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये ब्रिक्स हा प्रभावशाली आवाज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. काश्मीरमधील अशांततेवर उपाय सुचवण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ श्रीनगरमध्ये दाखल. करुणामूर्ती मदर तेरेसा यांना आज संतपद. आणि महत्वाच्या टेनिस स्पर्धांमध्ये सर्वाधिक सामने जिंकण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.